नमस्कार, मी आपला लाडका YOGIRAJ AHERKAR पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांच्या मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, एक गंभीर बाब समोर येते, म्हणजे PMPLची वाटचाल खरंच खाजगीकरणाकडे होतीये का? काय आहे सविस्तर बातमी आज चर्चा करण्यासाठी मी आलेलो आहे. सर्वप्रथम मी विनंती करेन की माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं का? सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपला सहभाग आपला कमेंट म्हणून माझ्या कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. पाहत राहा फक्त YOGIRAJ AHERKAR YouTube studios. तर सुरू करूयात आजचा आपला व्लॉग. मित्रांनो, मी काही दिवसांपूर्वी एका वृत्तपत्रामध्ये वाचले की PMPLची वाटचाल खरंच ही खाजगीकरणाकडे आहे का? अहो, ही हेडलाईन जेव्हा मी वाचली ना तर मला धक्काच बसला. आजपर्यंत PMPLने कंत्राटी चालक, कंत्राटी बसेस ह्या नक्कीच खात्यामध्ये घेतलेल्या आहेत, परंतु आता कंत्राटी वाहकसुद्धा, अहो करताय काय? शासकीय नियम, शासकीय किंवा सरकारी नियम कुठे गेले? 2017 2019ची भरतीचं काय झालं? ती लोकं अजून पेंडिंगमध्ये आहेत. त्यांना भरतीमध्ये सामील न करून घेता, नवीन भरती न करून घेता तुम्ही डायरेक्ट ही कुठली पद्धत खाजगीकरणाची? PMPL जर का खाजगीकरण करताय म्हणजे कुठल्या अनुषंगाने? नियमानुसार जर का 70% खात्यामध्ये आणि 30% कंत्राटीकरण करण्याचा सुद्धा हा आधी नियम कुठेतरी मी वाचला होता. परंतु सध्या असं झालंय की 30% खात्याच्या गाड्या आणि 70% कंत्राटी भाडेतत्वावरील बसेस आहेत. ठीक आहे, हे इथपर्यंत चाललं होतं. त्यानंतर त्यांच्यावरती चालकसुद्धा हे कंत्राटी पद्धतीने आहेत, बरोबर? कारण 2017 नंतर भरतीच तुम्ही सामीलच करून घेतलेलं नाही आहेत लोकांना, तर भरती निघालीच नाही आहे, तर लोकांनी कंत्राटी काम करण्याशिवाय पर्यायच ठेवलेला नाही आहे. 2017 2019ची भरती झाली, त्याच्यामध्ये 1669 लोक अजूनही वेटिंगवर आहेत. काही लोकांना कामावर घेऊ येऊ अशी आशा अजूनही आहे. काही लोक कोर्टामध्ये गेलेत, त्याचा निर्णय तर माहिती आपल्याला की कधी लागणार आहे. आणि अशातच आता नवीन बातमी समोर आली की PMPLची वाटचाल खाजगीकरणाकडे.
मुद्दा लक्षात घ्या, ही बाब गंभीर आहे. एक विषय असा घ्या की कंत्राटी चालकांचं, वाहकांचं, प्रशासनाचं हा सगळं बाजूला ठेवा. एक नागरिक म्हणून, पुणेकर म्हणून काय विचार करताय तुम्ही? आपली जबाबदारी नाही का PMPL प्रशासनाला जाब विचारण्याची, महानगरपालिकेला जाब विचारण्याची, राज्य सरकारला जाब विचारण्याची? ही कुठली पद्धत? कंत्राटीकरण केल्याने PMPL सक्षम होणार आहे का? जेव्हा PMPML PMPLची PMT होती आणि पिंपरी चिंचवडची PCMT होती, त्यांचे विलिनीकरण करण्यात आले होते का? तर पिंपरी चिंचवडच्या नागरिकांना, पुणे शहरातील नागरिकांना उत्तम दर्जाची सेवा देण्यात यावी यासाठी, सक्षमीकरणासाठी PMPL म्हणजे पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेड याची स्थापना झाली. ही सेवा चांगली देण्याच्या मनसुब्यातून आता मला वाटते खाजगीकरणाकडे गेल्यावर कुठल्या जबाबदारीने कर्मचारी काम करतील? आज अपघात होतात. आज ठेकेदार ह्या गाड्यांवरती पूर्णतः लक्ष देतील असेही नाही आहे. अनेक गाड्यांचे ब्रेक फेल होतात. कंत्राटी जे का वर्कर्स असतात, म्हणजे PMPL कंत्राटी चालक घेतात, तसे PMPLच्या कंत्राटी बसेस आहेत, त्यांची कामं देखील कंत्राटी माणूस करतो. PMPL प्रशासनाला माहिती देखील नसतं की कोणत्या कर्मचाऱ्यांनी त्या बसचं काम केलं आहे, कोण फिटर होता, कोण इलेक्ट्रिशियन होता, कोण काय, त्या बसची देखभाल दुरुस्ती कशी झाली आहे, कुठलाही तपशील नसतो. भोंगळ कारभार चालू आहे. त्यातच आता वाहकसुद्धा तुम्ही असे कंत्राटी पद्धतीने भरताय. अहो, तुम्ही PMPLचा खेळ लावलाच आहे का? PMPL प्रशासन गंभीर नाही आहे का या गोष्टीत? तुम्ही सरळ सरळ भरती करून घ्या, सरळ मार्गाने, सरळ मार्गाने चालक भरती, वाहक भरती, त्याचबरोबर PMPLचे काय इतर लोक अनुकंपामधील असतील त्यांनासुद्धा संधी द्या. जे वेटिंगवरती आहेत त्यांना तुम्ही सेवेमध्ये सामावून घ्या, नवीन भरती करा. कंत्राटी चालक, कंत्राटी वाहक हे जबाबदारीने PMPL प्रशासनामध्ये PMPLचे काम करतील का, असा हा प्रश्न आहे. उद्या जर का एखादी कुठली घटना घडली, नागरिकांच्या सेवेसाठी ही सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे, कोण जबाबदार? का अपघात झाल्यावरती मुख्यमंत्री साहेब असतील किंवा महापौर असतील किंवा PMPL प्रशासन अमुक तमुक थोडीशी रक्कम देऊन 5 लाख मृत व्यक्तींना दान, हे उपकार नको आहेत आमच्या पुणेकरांवर. थेट भरती हा एकमेव पर्याय आहे. याच्यासाठी विरोध हा नागरिकांकडून सुद्धा हा झाला पाहिजे.
आणि PMPLचे चालक जे आत्तापर्यंत काम करतात कंत्राटी बसेसवरती, त्यांना तर अनुभव आहे ना, त्यांना प्रशिक्षण द्या, त्यांना सेवेमध्ये सामावून घ्या. कमी पैशामध्ये तुम्हाला कंत्राटी कामगार मिळतो, याचा अर्थ तुम्ही जीवाशी खेळताय नागरिकांच्या. म्हणजे जर का तुम्हाला वाटत असेल की 40,000मध्ये जर का खात्यामार्फत काम करतोय आणि 20,000मध्ये ठेकेदारीमार्फत काम करतोय, आपण ठेकेदाराच्या घशात तुम्ही 60,000 रुपये देताय त्या व्यक्तीचे, 40च्या जागी 60, तो पैसे ठेकेदार खातोय, कर्मचाऱ्यांना कमी पैसे देतो. त्यामुळे कंत्राटी कर्मचारी जबाबदारीने काम करेल का, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. मला तुम्ही सांगा, आता माझ्यासमोर एक अहवाल आहे, तो तुमच्यासमोर मी काही सांगतो. आता बघा, PMPLच्या आता 400 बसेस येणार आहेत नवीन, म्हणजे आता PMPLची बस संख्या होणार आहे 2318. ह्या काही महिन्यातच बसेस येत आहेत. आता त्यातील काही 100 बसेस माझ्या ऐकण्यात आलेत की पहिले हडपसर भेकराईनगर डेपोमध्ये येणार आहेत आणि 2.8 प्रति बस आवश्यक वाहक आहे दररोजचे लागणार आहे. आता 6,275 प्रति बस म्हणजे 2.80 या गुणोत्तरप्रमाणे आवश्यक वाहक आहेत. PMPLकडे आता 1796 PMPला आवश्यक वाहक आत्ता सद्यस्थिती आहे. तर 34,000 रुपये PMPLच्या बदली कर्मचाऱ्यांचे सरासरी आत्ताचे वेतन पडते, तर 17,500 कंत्राटी पद्धतीने घेतलेल्या वाहकाचे वेतन असणार आहे. म्हणजे दुप्पटचा फरक आहे बघा. 17,500 कंत्राटी कर्मचारी वेतन घेणार आहे, तर तेच PMPLचा कर्मचारी हा 34,000 रुपये वेतन घेणार आहे. आणि 4,479 रुपये सध्या कायम बदली पद्धतीने काम करणारे वाहक आत्ता आहेत, तर 60,000 रुपये PMPLच्या कायम कर्मचाऱ्यांचे वेतनसुद्धा, म्हणजे कायम कर्मचाऱ्यांचे वेतन 60,000पर्यंत आहे. पण ते जबाबदारीने काम करणार आहेत किंवा त्यांची जबाबदारी PMPL प्रशासनावर असणार आहे. उद्या कंत्राटी कर्मचारी घेतल्यावरती काही महिने काम करतील, काही वर्षभर काम करतील, अपघात झाला, कुठलं काहीतरी फ्रॉड केला तर पळून गेला, तर ह्याची जबाबदारी कोण घेणार? ठेकेदार नक्कीच हात वर करणार, कारण ते पोचलेले असतात, राजकीय वरद हस्त असतात त्यांना, बरोबर की नाही? मग याची जबाबदारी घेणार कोण? हा सरळ सरळ अन्याय होतोय कर्मचाऱ्यांवरती सुद्धा. त्यामुळे गांभीर्याने विचार करून राज्य सरकारने ताबडतोब GR काढून हा निर्णय रद्द करावा व सरळ भरती जी आवश्यक आहे तुम्हाला, ही वाहकांची सरळ भरती PMPL मार्फतच केली पाहिजे. काही प्रमाणात चालक जे तुम्ही कंत्राटी पद्धतीने कंत्राटी बसवर ठेवलेले आहेत तोपर्यंत ठीक होतं, परंतु आता त्यांची सुद्धा भरती होणार नाही, म्हणजे यापुढे भरतीच निघणार नाहीये का?
मग भरती निघणार नाही तर कर्मचारी भरकटणार आहे. मनुष्यबळ तुमच्याकडे तुम्ही जर का भरती करून घेत नाही आहेत, तुम्ही कंत्राटी पद्धतीने करताय, म्हणजे तुम्ही PMPLचं वाटोळं करतायत अक्षरशः. PMPLच नाही तर आज राज्य परिवहन महामंडळाची STमध्ये सुद्धा ही स्थिती आहे. म्हणजे बस कंत्राटदाराची, चालक कंत्राटदाराचा, वाहक कंत्राटदाराचा, कर्मचारी त्यांचे म्हणजे ठेकेदाराचेच, डेपो मॅनेजर असतील, त्यांचे ॲलोकेशन सुपरवायझर असतील, मेंटेनन्स सुपरवायझर असतील किंवा कर्मचारी देखील असतील, हे सुद्धा ठेकेदारामार्फतच पुरवले जाणार आहेत PMPL प्रशासनाकडे. मग फक्त जे अधिकारी बिल्डिंगमध्ये स्वारगेट हेडक्वार्टरला बसणार आहेत तेवढे मात्र परमनंट. म्हणजे पुढील भविष्यात भरती नाही झाली तर ते सुद्धा कंत्राटीच भरले जातील की काय, असा प्रश्न माझ्यासमोर आलेला आहे. आता बघा, एक गंभीर बाब म्हणजे प्रत्येकाने विरोध केलेला आहे या गोष्टीला, जे PMPL प्रशासनाकडे खाजगीकरणाकडे आणखीन एक पाऊल टाकलं आहे. PMPLने यापुढे वाहकांची भरती कंत्राटी पद्धतीने करण्याचा निर्णयच घेतला आहे. त्यामुळे येणारे आता भाडेतत्वावरील 400 बसचे चालक कंत्राटी पद्धतीने भरले जाणार आहेत. चालकांनंतर आता वाहकही कंत्राटी पद्धतीने भरले जाणार. असा थेट पैशांमध्ये काही फरक पडला तर जबाबदारी कशी निश्चित केली जाणार, असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. पुणे आणि पिंपरी चिंचवड आणि PMRD हद्दीमध्ये PMPLकडून सेवा दिली जाते. साधारण 1650 बसेस आत्ता धावतात. सुमारे 12 लाख प्रवासी PMPLचा दररोज प्रवास करतात. त्यांच्या देखील जीवाचा खेळ आहे, बरोबर का नाही? म्हणजे 1650 आज बसेस PMPLच्या मार्गावरती धावत आहेत, तर हिशोब व्यवस्थित घेतील का? याची जबाबदारी कोण? तुम्ही दंड मारताल, ठेकेदाराला पैसे वसूल करून घेताल, पण गैरवर्तन झालं, PMPLच्या नागरिकांना जर का त्रास झाला तर याची जबाबदारी कोण घेणार? हा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे PMPL प्रशासनाला आणि राज्य शासनाला मी एक आवाहन करतोय, पुन्हा एकदा विनंती करतोय की ही पद्धत बंद करून सरळ सेवा भरती करून घ्यायची आणि आपण जी काही तुम्हाला कर्मचारी मनुष्यबळ कमी पडत आहे ती तुम्ही PMPL प्रशासन, महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका संयुक्त तुम्ही भरती करून घ्या. राज्य शासनापुढे प्रस्ताव मांडा. थोडक्या पैशासाठी किंवा कमिशनच्यासाठी तुम्ही नागरिकांच्या जीवाला धोकाही निर्माण करत आहात आणि कर्मचाऱ्यांच्या उमेदवारांना सुद्धा हा अन्याय होतोय. भरती करायचीच नव्हती तर 2017 2019च्या लोकांना वेटिंगवरती ठेवलंच का? जे कर्मचारी आज PMPLकडे शासनाची नियमशासकीय परिवहन खात्याची बस सेवा म्हणून बघितलं जातं, ती प्रायव्हेटच आहे का? म्हणजे PMPL स्थापना झाली तेव्हा सिल्वर जुबली मोटार्स या नावाने PMPLची स्थापना झाली होती 1950मध्ये. म्हणजे तेव्हा ती PMPLची वाटचाल ही प्रायव्हेटकडून सरकारी नियमशासकीयकडे आली आणि आता पुन्हा परतीचा प्रवास करताय का तुम्ही? पुन्हा प्रायव्हेटकडे जाताय का? म्हणजे काही कमिशनच्या बदल्यात किंवा काही ठेकेदारांच्या एक हितासाठी आपण हा निर्णय तुम्ही घेताय.
याला जाहीर निषेध मी करतो. ताबडतोब हा निर्णय रद्द करावा आणि सर्व कर्मचाऱ्यांना न्याय देऊन सरळ सेवा भरती करून घ्यावी, पुन्हा एकदा विनंती करतोय. यावरती आपले लक्ष असणारच आहे किंवा या विरोधात आपण कायदेशीर कारवाई काय करता येईल हे सुद्धा जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपली समस्या किंवा माझं म्हणणं माझ्या कमेंट बॉक्समध्ये जरूर मला कळवा अशी मी विनंती करतो. पाहत राहा फक्त YOGIRAJ AHERKAR YouTube studios.